Vishwa24news, हर्पल आपके साथ.
शेवटची दंगल ज्यावेळेस हिंगोलीमध्ये झाली होती त्यावेळेस प्रत्येक छोटं लहान लहान जर बाळ असेल ना त्यांचं लांड्यांचं, तरी सुद्धा लांड्यांचं लहान लहान बाळ तिथं येऊ लागलं दगड फेकण्यासाठी आणि हिंदूंना नालीत पळू पळू मारले हो. नालीमध्ये बेंदाळामध्ये त्यांचे डोके असे बुडू बुडू हिंदूंना मारले. तेव्हा हिंदूंचा पुरुषार्थ मेला होता. आता मला काही गोष्टींवर बोलायचं नाहीये, कारण की मी कुठल्या राजकीय नेत्यांचा किंवा कुठल्या पक्षाचा मी पुरस्कार करत नाहीये. मी हिंदुत्वाचा पुरस्कार करतोय आणि त्यासाठी मी इथं तुम्हाला सर्वांना 2 मिनिटं बोलतोय, कारण की मला फक्त तुम्हाला एवढंच म्हणायचंय की जी कावड दंगलीच्या वेळेस हिंदूंची अवस्था झाली होती ती अवस्था हिंदूंची होऊ देऊ नका. कुठंतरी महाराष्ट्राच्या बाहेर उन्माद मुसलमानांचा माजतो आणि महाराष्ट्राच्या आतमध्ये आंतरभागामध्ये अमरावतीमध्ये हिंगोलीमध्ये यांच्या सभा बसतात, दंगली पेटतात. अशा ह्या ज्या दंगली पेटतात अशा देशद्रोही ज्या प्रवृत्तीचे लोक आहेत, देशद्रोही ज्या शक्ती आहेत, अशा शक्तीमध्ये दुसऱ्या दिवशी जे हिंदूंनी एक पवित्रा घेतला होता, हिंदूंनी जे पाऊल उचललं होतं, सर्व घराघरातून हिंदू तसा सर्व भेदाभेद सोडून बाहेर आला होता, तसा आपल्या सर्वांना बाहेर पडायचंय. आणि त्यासाठी आपल्याला कुठल्या शक्तीच्या विरोधात आधी एकदम विरोधात उभं राहायचं नाहीये. आपल्याला फक्त देव देश धर्माची पूजा मांडणाऱ्या लोकांना समर्थन द्यायचंय. देशद्रोही ज्या व्यक्ती असतील, देशद्रोही व्यक्ती असतील अशांना ठेचायचंय. आणि ह्यासाठी हिंदुत्वाच्या हिंदू राष्ट्र सेनेच्या या बुलंद तोफीला रामप्रसाद दादा टेकाळेंना सदैव आपण साथ द्यायचे. जय श्रीराम, जय श्रीराम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या vishwa24news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.